एकदा ब्रह्मदेव रथातून जात असताना सारथी अचानक रथ थांबवतो. ब्रह्मदेवाने कारण विचारले असता तो सांगतो की एक छोटा प्राणी बसला आहे, तो रस्त्यावरून बाजूला होत नाही म्हणून रथ थांबवावा लागला. थोड्या वेळाने ब्रह्मदेवाने पुन्हा विचारल्यावर सारथ्याने सांगितले की तो प्राणी पूर्वी होता त्यापेक्षा मोठा झाला आहे. ब्रह्मदेवाने सांगितले की त्याला चाबूक दाखव म्हणजे तो बाजूला जाईल. ब्रह्मदेवाने पुन्हा विचारल्यावर कळले की तो प्राणी अधिकच मोठा झाला आहे. आता तो प्राणी एका डोंगराएवढा मोठा झाला आहे आणि रथावर चाल करून येत आहे. हे ऐकताच ब्रह्मदेव म्हणाले, रथ मागे घे आणि त्याला सांग की तूच श्रेष्ठ आहेस. आम्ही रथ वळवतो आणि दुसऱ्या मार्गाने जातो. सारथ्याने हे सांगितल्यावर तो प्राणी एकदम मुंगी एवढा छोटा झाला आणि रस्त्याहून बाजूला झाला. आश्चर्यचकित झालेल्या सारथ्याने ब्रह्मदेवास त्याचे कारण विचारले असता देवाने सांगितले की त्या प्राण्याचे नाव ईर्ष्या असे होते. आपण जेवढे महत्त्व त्याला देऊ तेवढा तो मोठा होत जाईल. मात्र आपण स्पर्धेतून दूर झाल्यावर ईर्ष्या राहिली नाही आणि तो सामान्य स्वरूपात आला. सर्व स्पर्धा ह्या जिंकण्यासाठी खेळायच्या नसतात. फालतू स्पर्धेत भाग घेतल्यामुळे उगाच ऊर्जा व्यर्थ खर्च होते. काही वेळा नमते घेतल्यामुळे फायदाच होतो. याचप्रमाणे जग लोकांच्या नजरेने बघण्यापेक्षा आपल्या नजरेने बघावे. आपण सुखी आहोत याची पावती लोकांकडून घेण्यापेक्षा आपले सुख आपणच अनुभवावे. आपला निर्णय आपण घ्यावा आणि त्या जबाबदार राहावे. लोक काय म्हणतील याचा फार विचार करू नये, कारण एक ना एक दिवस जेव्हा चितेवर पडलो असू तेव्हा एका प्रमाणापेक्षा कोणीही आपल्याला जवळ करणार नाही. आपले सुख दुःख आपणच अनुभवावे. आयुष्य तणावमुक्त होते. फक्त स्वतःची काळजी करा, आनंदी राहा. मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन कथेंसह. धन्यवाद.